मित्रो नमस्कार. आज 6 नोव्हेंबर 2024. युद्ध सारे टाळूया, पर्यावरण राखूया. युद्ध आणि सशस्त्र संघर्षात पर्यावरणाचे नुकसान रोखण्याविरुद्धचा आजचा आंतरराष्ट्रीय दिवस. यानिमित्त आपण पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करूया असा आजचा दिवस सांगतो आहे. तेव्हा मित्र हो, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह आजची दैनंदिन सायकल सफर ही पलूस, कुंडल, बलवडी, त्यानंतर अळसण, खंबाळे, विटा आणि छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विटा या ठिकाणी विनम्र अभिवादन करून त्या ठिकाणी आमचे मित्र प्रवीण कुमार शिंदे यांच्याशी भेट घेऊन परतीचा प्रवास केला आणि अळसण मार्गे परत सध्या वाझर, तालुका खानापूर या ठिकाणी असणारा हा अतिशय सुंदर निसर्गाने नटलेला येरळा नदीच्या वरती असलेला हा सुंदर असा बंधारा. या बंधाऱ्यामुळं बळीराजाचं अर्थातच शेतकऱ्याचं जीवन या भागातलं बदलून गेलेलं आहे. आणि अशा मग या नैसर्गिक संसाधनांचे जोपासना आणि त्यांचे संवर्धन हा एक अतिशय महत्त्वाचा भाग असतो. तो या निमित्ताने आपण करण्यास कटिबद्ध राहूया. आणि त्याचबरोबर युद्ध नको, संघर्ष नको, पर्यावरणाची जी होणारी हानी आहे तो रोखण्याचा आजचा आंतरराष्ट्रीय दिवस आहे. त्यानिमित्तानं आपण या गोष्टी करूया. सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद राहा घ्या. मी HimmatraoMalame Sir, Palus. धन्यवाद, नमस्कार.